कलेक्टर साहेब, तो तुमचा माणूस बार बार रिझल्ट बदलतोय. तो जो आहे ना लतीफ पठाण, ते अब्दुल सत्तारचा माणूस येतो.
अहो पाटील साहेब, मी तिथं ऑब्झर्वर बसले इलेक्शन कमिशनचे. मी ऑब्झर्वर साहेबांना बोललो आता तुमचा फोन ठेवल्याबरोबर.
म्हणजे काय करायचं करा ना, पण तुम्ही तो काम नाही, तुम्ही कलेक्टर ते लुटू लागला. तो तो पुरा नरक करून टाकतो सिल्लोड, माहिती का? तो निवडून आला.
अहो, तिथं एक नाही 10 ऑब्झर्वर लोक आहेत तिथं. तिथं एवढं सोपं थोडंच आहे. कॅमेरे आहेत, रेकॉर्डिंग आहे.
अहो, सगळे लोक, सगळ्या गोष्टी ना साहेब.
ऑब्झर्वर साहेब स्वतः बसले. ऑब्झर्वरला मी वारंवार फोन करायला लागलो, सेन्सिटिव्ह वातावरण आहे, तुम्ही बाजूला बघा म्हणून.
तुम्ही आमचं सेन्सिटिव्ह म्हणजे काय माहिती का साहेब, तो ऑलरेडी बघा 3 वेळा डिक्लेअर झालेला आहे सुरेश बनकर निवडून आला म्हणून, तरी सुद्धा तो बार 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 रेकॉर्डिंग चालू आहे त्यांची. काय असं थोडी असतं? किती वेळा असते परमिशन रेकॉर्डिंगची?
नाही, सुरेश बनकर जर निवडून आले म्हणजे डिक्लेअर केला असेल त्याने तर मग आम्ही सर्टिफिकेट द्यायला लावू त्याला. डिक्लेअरच केलं नाही म्हणून सांगतात मला.
अहो, तर मग नाही लागला तो. 2 वेळेस ते 3 वेळेस झालं ते. तुला ती पठाण ते पुरे पूर्ण त्याच्या हाताखालच्या. तुम्ही काही बरं साहेब, आपल्याला काही चुकीचं नाही, पण सुरेश बनकर 3 वेळेस निवडून आलाय. मी संभाजीनगर मी गुलमटी राहतो, पण सगळ्या गोष्टी माहिती पडतात. सगळं नेटवर्क तिकडे लागलेलं आहे माझं. आणि ते खोटं बोलतोय, तो दादागिरी करतो. त्या लतीफ पठाण तर पुरा त्याचाच माणूस आहे साहेब किती वर्षापासून. तुम्ही बघा बरं साहेब, तुम्ही काय करता बघा तिकडं.
नाही नाही नाही, तुम्ही बोलल्याबरोबर त्याच्यामुळे मी इतर ऑब्झर्वर आम्ही बोलत नाही, पण ऑब्झर्वर साहेबांना सुद्धा बोललो, साहेब काय चालू आहे.
काय काय करायचं बघा साहेब तुम्ही, नाही तर जमत तर तुम्ही जाऊन येऊ शकता तिथं. बघा साहेब, प्लीज.
मला तिथे इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही आहे. आरओला सगळे पॉवर्स आहेत. जर काही शंका असेल तर तिथले जे आपले उमेदवार आहेत त्यांना आरओना कंप्लेंट द्या म्हणावं लेखी.
हो ना, 3 वेळेस झालं, मी बोलतो होतो सुरेश बनकरला.
मी ऑब्झर्वर साहेबांना परत बोलतो स्वतः तिथं बाजूला बसा त्यांच्या.
हा, तुम्ही सांगा ना की कॅमेरे वगैरे सगळं, 3 वेळेस निवडून आला ना सुरेश बनकर, तरी तो अब्दुल सत्तार दादागिरी करू लागला. तर एकदा झालं, दोनदा झालं, ठीक आहे ना साहेब. ते बघा तुम्ही ते, मी पण बघतो तिकडे.
तर मंडळी, अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर.